गरीबाला कायदा आहे, श्रीमंताला कायदा नाही. आणि पाहिजे तशा बरे ते बिल्डर लॉबी बीबी बघ ना. आणि अजून ती कळंबाडी साठ टक्के भरायचं आहे, ते हे आलमट्टी साठ टक्के भरलंय. आणि तो पण ही नुसतं भाषणं ठोकायची, आपल्या पोळ्या बांधायच्या, खुर्ची बसायचं, आपल्या सुविधा घ्यायच्या, जाऊन दे बोंबलं कशाला वाकडं वा का वा. राहिले दोन तीन चार वर्षे काढायची कशी तर व्याज रिकामा असं म्हणतात आणि झालं पुढे. पण बघत बसलेलो आता बघ की कशात काय नाही तर एवढा पाऊस पडलाय तर ही बोंब आहे. अजून पाऊस नाही पडलाय
अजून पाऊस काय बघायला सर?
काय नाही. आता बघताय ना अजून कशात काय नाही, सगळा अंदाधुंदी कारभार चालू आहे. अजून ती कळंबाडी साठ टक्के भरायचं आहे, ते हे आलमट्टी साठ टक्के भरलंय. आणि तो पण ही आता एवढ्यापर्यंत पाणी गेलतं त्या ह्याच्यापर्यंत झेंड्यापर्यंत. आता दोन दिवस झाले जरा उकाडामध्ये उतरले पाणी.
उतरले, बरोबर आहे.
हा पुढे काय होईल तू बघ ना. आता पाहिजे तशा बरी काय नियोजन नाही, काय नाही, पाहिजे तसे बांधकामं चालू आहेत. कोण कोणाला नाही. आम्ही नुसतं दुसऱ्यांना आणून बोंब लावलेलं. आपण काय करतो ते बोंबाल सगळ्यात महत्वाची कुठायचं ते आलमट्टी आणि ते अजून ती भरायचीच आहेत.
होय.
उद्या तिने ब्लॉक केलं काय होणार आहे सांग ना. कुठं कुठं पाणी घुसणार आहे. लोकप्रतिनिधी झोपले, प्रशासन झोपले, कोणाला कोणाचा ताळमेळ नाही आहे. चालले अंधाधुंदीचा कारभार. जनता पण बोलायला तयार नाही, जनता पण झोपल्या. आणि कुठलं काय काय नुसतं ना कागदावर असतं रे, काय भीत नाही.
तिथं समन्वय समिती नेमल्या म्हणतात ते काय
आता गेले की ते दोन हजार पाचला मी रेड झोन ठराव केला, काय नाही नुसतं तोंडावर आहे. गरीबाला कायदा आहे, श्रीमंताला कायदा नाही. आणि पाहिजे तशा बरे ते बिल्डर लॉबी बीबी बघ ना. आणि वाईट काय वाटते माहिती आहे काय, तुम्ही आता एक एक ठिकाणी की नाही पार्किंग नाही म्हणून तळघर करताय आणि इथे नैसर्गिक पार्क पार्किंग मिळालं असेल तिथे भर टाकायची.
बर टाकेल.
आता तुला सांग ना, आणि काय चाललंय चुकीचं तो वापर आता कोण बघायलाच तयार नाही ना.
हे सगळं पलीकडे बनायला लागले दिसते ना खाली.
प्रशासन काय झोपले चाले, टक्केवारी म्हणायला चालले आपलं. जनता झोपली, देणं नाही आणि घेणं, वाकडा कशाला व्हा. पण यामुळे नुकसान होते, देशाचं होते, राज्याचं. आता ही नुकसान भरपाई कुठले पैसे, आपलेच पैसे आपल्याला देत असतात, नुकसान कोणाचंही. त्यामुळे युरोपियन नाही नाही चालणार नाही.
आज त्यांच्या दाराला पाणी आलेलं नाही म्हणून त्यांचं चाललंय आपलं निवांत आहे.
बघ जैशी करणी वैशी भरणी. आज तुला सांगतो ते राहणं घरं बुडायला लागले आता, त्याचा काय सवाल येत नाही. आणि यामुळे सोपल्या सगळी, काही देणं नाही आणि घेणं, नुसतं भाषणं ठोकायची, आपल्या पोळ्या बांधायच्या, खुर्ची बसायचं, आपल्या सुविधा घ्यायच्या, जाऊन दे बोंबलं कशाला वाकडं वा का वा. राहिले दोन तीन चार वर्षे काढायची कशी तर व्याज रिकामा असं म्हणतात आणि झालं पुढे. म्हणजे शिस्त लावायची तर सगळ्यांनी कुछ पाणी केली कुछ कोणापर्यंत सगळ्यांनी कठोर भूमिका घेतली पाहिजे.
बरोबर आहे.
आणि बाबा भरी टाकला म्हणजे विषय सॉल्व्ह होत नाही. कॉलमवर त्याचा जागेचा तुम्हाला वापर करता येत नाही. आता जमिनीत भरी टाकलं तर कॉलम काढायला लागतात त्यांनी, मग ते कॉलम न काढता भरी न टाकता कॉलम केलं तर खालचा खालचा पीस तुम्हाला वापरता येतोय का नाही?
लागतात होय.
एक महिना पाण्याला अकरा महिने तुम्हाला तो वापरा येत होता. एवढी काही धोके आहेत का नाही तुम्हाला सांग.
होय.
आणि नुकसान नाही काय काय बोलायचं चालायचं. त्यामुळे बघत बसलेलो आता बघ की कशात काय नाही तर एवढा पाऊस पडलाय तर ही बोंब आहे. अजून पाऊस नाही पडायचा मग चालायचं.
अजून पाऊस पडायचा आहे दोन महिने, अजून दोन तीन महिने शिल्लक आहे.